आर्य वैश्य महासभा हिंगोलीच्या जिल्हाध्यक्षपदी गिरीश गुंडेवार तर सचिवपदी आनंद निलावार यांची बिनविरोध निवड. नुकत्याच पार पडलेल्या हिंगोली आर्य वैश्य महासभेच्या बैठकीत हिंगोली जिल्हा महासभेच्या अध्यक्षपदी गिरीश गुंडेवार यांची एकमतानं बिनविरोध निवड झाली. सचिवपदी आनंद निलावार तर कोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट अशोक डुबेवार तर कार्याध्यक्षपदी आखाडा बाळापूर येथील महेश गोविंदवार यांची निवड करण्यात आली. ही बैठक हिंगोली येथील आर्य वैश्य भवन येथे सभासदांच्या उपस्थितीत पार पडली. या निवडीकरता महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेचे संघटक प्रदीप कोकडवार तसेच महासभेच्या बांधकाम समितीचे सहसचिव प्राध्यापक डॉक्टर अनिल मुगुटकर व महासभेचे राज्य कार्यकारिणी सदस्य श्री ज्ञानेश्वर मावडे हे निरीक्षक म्हणून उपस्थित होते. नूतन अध्यक्ष गिरीश गुंडेवार यांनी या नवीन टीमच्या माध्यमातून आम्ही अतिशय चांगले निर्णय घेणार असून आमचा अमूल्य वेळ समाजसेवेसाठी देणार असल्याचं सांगितलं. या सभेचं सूत्रसंचालन आशिष पिंपळकर यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन आनंद निलावार यांनी केलं.
सोबत चला. आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आर्य वैश्य महासभा ही एकमेव आपल्या समाजाची संस्था निर्माण झालेली आहे की शेवटच्या घटकाला न्याय देण्याचं काम. जसं आता गिरीश भाऊनं सांगितलं की एखाद्याचा मृत्यू असो, अंत्यविधी असो, त्या ठिकाणी प्रत्येकाने गेलं पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे, कारण ही प्रत्येकावर वेळ येणार आहे. म्हणून ह्याही गोष्टीचा आपण विचार करावा आणि भावी काळामध्ये आम्हाला विश्वास आहे लवकरच त्या ठिकाणी भव्य असं वासवी मंदिर बांधण्याचं काम गिरीश भाऊच्या नेतृत्वाखाली व्हावं ही महासभेची इच्छा आहे. आणि येत्या काळामध्ये ज्याही महासभेचे काही योजना असतील, महासभेचे कार्यक्रम असतील, जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये या आपल्या हिंगोली जिल्ह्याचा पहिला नंबर आला होता, साडेचार हजार का चार हजार आठशे वृक्षारोपण केलं आणि त्या वृक्षारोपणच्या याच्यामध्ये तिरुपती या ठिकाणी आपल्या अध्यक्षाचा सन्मान झाला. हा सन्मान पूर्ण हिंगोलीवासियांचा, हिंगोली जिल्ह्याचा आहे. अशा पद्धतीचं काम भावी काळामध्ये गिरीशजी करतील असा मला विश्वास आहे. त्यांना आपण समर्थपणे साथ द्यावी. आणि राहिला विषय आता सचिन आपले निलावार.